नमस्ते, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा सांगोला व बोधी वृक्ष प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने सांगोला शहर भीमनगर येथे जागतिक महिला दिन रमाईच्या लेकीने महिला दिन साजरा करण्यात आला. या महिला दिनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून काकासाहेब जाधव यांनी रमाईच्या लेकींना मार्गदर्शन करण्यात आले. रमाई सांगताना काकासाहेब जाधव काय म्हणाले, चला ऐकूया.
बाबासाहेब आले, रमाईच्या जवळ बसले. बाबासाहेबांना पाहून रमाईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि रमाईकडे पाहिलं बाबासाहेबांनी. रमाईची ती परिस्थिती होती पूर्ण अशा हडकून गेलेला गाल वगैरे आत गेलेले. रमाईंना पाहताच बाबासाहेबांना तर धक्काच बसला की रामूची अशी परिस्थिती होऊ शकते. बाबासाहेबांनी हळूच रमाईचं डोकं उचललं आणि आपल्या मांडीवरती घेतलं. रमाईचं डोकं मांडीवरती घेतलं, गालावरून हात फिरवला असेल आणि बाबासाहेब म्हणाले, रामू आता तू घाबरू नको अजिबात, तू आता अजिबात घाबरू नको, मी तुला मुंबईमधल्या चांगल्यातल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि त्या हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर तू बरे होशील, तुझा जो हा आजार आहे तो व्यवस्थित होईल आणि तू अगदी ठणठणीत होशील. त्यावेळेस रमाई बाबासाहेबांच्या चेहऱ्याकडे बघत असतात. बोलायची इच्छा असते पण मध्येच खोकला येत असतो, फुफ्फुस त्रास होत असतो, छातीमध्ये दुखत असतो. बाबासाहेब रमाईच्या डोळ्यामधून येणारे अश्रू पुसत पुसत बोलत असतात. रमाई बोलायला सुरुवात करतात, म्हणतात बाबासाहेब त्याचा आता काहीच उपयोग नाही, डॉक्टर साहेब त्याचा आता काय उपयोग नाही हो, मला नका नेऊ हॉस्पिटलला, माझा आता जाण्याचा वेळ झालेला आहे, मी आता निघून जाणार आहे, मी फक्त आज जिवंत आहे, तुमची वाट पाहत पाहत जिवंत होते, तुम्ही एकदा याल, मला पाहाल आणि मी तुम्हाला पाहेन, या आशेवरती मी जिवंत होते, आता मला जाण्याचा वेळ झालेला आहे बाबासाहेब. बाबासाहेब म्हणतात नाही ग रामू, नाही, आपण जाऊया चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊया, मी तुला चांगल्या डॉक्टरांकडे नेतो, तू बरी होशील. अगं आपल्याला बरंच काय करायचंय का अजून, या भारतातल्या लोकांसाठी, या बहुजन समाजातल्या लोकांसाठी बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत आपल्या दोघांना मिळून. आणि तू जर मला अशी अर्ध्यावरती सोडून गेली, माझा जर आधारच निघून गेला तर मी हे कसं करेन?
तू घाबरू नको, मी तुला हॉस्पिटलला घेऊन जातो. अगं तुला माहिती आहे ना, तू मला म्हणाली होती एकदा की बाबासाहेब मला पंढरपूरला जायचंय, जायचंय ना आपल्याला पंढरपूरला. त्यावेळेस मी तुला नेलं नाही, त्यावेळेस मी तुला असं म्हणालो की अगं रामू पंढरपूरला काय जातेस, एक दिवस असा येईल की अख्ख्या भारतातली लोकच तुझ्या चरणाकडे येतील आणि जिथं आपण असो तिथंच पंढरपूर होईल ग रामू. तुला म्हणलं होतं ना मी, तुला आठवतंय ना, आपल्याला ते करायचंय, तुला काहीच होणार नाही, मी तुला हॉस्पिटलला नेईन, मी तुला बरी करेन, मी तुला फिरवायला नेईन. रमाईच्या डोळ्यातून जास्तच अश्रू येत आहेत. रमाईला वाटतं बाबासाहेबांना असं वाटतं काय की मी अजून जगेन. रमाई पुन्हा म्हणतात, नाही बाबासाहेब, तुम्ही हे सांगताय बोलताय ते सगळं खरं आहे, परंतु आत्ता माझा जायचा वेळ झालेला आहे. त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात, नाही गे रामू, नाही अगं तुला मला फिरवायला न्यायचे आहे, तुला मला चांगली साडी घातलेली पाहिजे आहे, मी तुला कधी आयुष्यामध्ये आनंद दिला नाही, सुख दिलं नाही, समाधान दिलं नाही, तू अशी मला अर्ध्यावरती कशी सोडून जाऊ शकते? तू मला अजिबात सोडून जाणार नाही, मी तुला नेईन, तुला चांगल्या डॉक्टरांकडे नेईन, तुझा हा आजार बरा करेन, तू चांगली होशील, तू मला आयुष्यभर साथ देशील ग. या भारतातल्या लोकांना मला स्वतंत्र करायचं आहे, यांना या गुलामीतून मुक्त करायचं आहे, यांना यांचे हक्क आणि अधिकार मिळवून द्यायचा आहे, आणि हे सगळं करण्यासाठी मला तुझे साथ हवी आहे ग रमाई, मला तुझी साथ हवी आहे. तुला काहीच होणार नाही, मी तुला काहीच केलं नाही जीवनामध्ये, परंतु येणारा काळ आपला असणार आहे आणि आपल्या काळामध्ये मला जो आनंद मिळेल या भारतातल्या लोकांना हक्क अधिकार स्वातंत्र्य मिळवून दिल्यानंतर ते वाटून घेण्यासाठी, तो आनंद उत्सव साजरा करण्यासाठी तू माझ्या बरोबर पाहिजे. रमाई पुन्हा म्हणतायत, नाही बाबासाहेब, बाबासाहेब नाही. बाबासाहेबांच्या डोळ्यातून अश्रू वाहतायत, अश्रू वाहत असताना बाबासाहेब बोलतायत, रमाई रडतायत, रमाईचं डोकं बाबासाहेबांच्या मांडीवरती आहे. रमाई म्हणतायत, नाही बाबासाहेब, माझा जायचा वेळ झालेला आहे, मला जायचं आहे, मला आज्ञा द्या. बाबासाहेब म्हणतायत, नाही रमाई, नाही रामू, तू नाही जाऊ शकत, मला तुला फिरायला न्यायचंय, चांगली साडी घ्यायची आहे, सुख द्यायचंय, आनंद द्यायचा आहे, समाधान द्यायचं आहे, मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही का, तुला अजून जगावं लागेल ग रामू, तुला अजून जगावं लागेल. माता रमाईंचा एक हात बाबासाहेबांचे अश्रू पुसण्यासाठी वर जातो, बाबासाहेबांचे अश्रू पुसून पुन्हा रमाई हात खाली घेतात आणि रमाई बोलायला सुरुवात करतात. रमाई म्हणतात, डॉक्टर साहेब ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही मला पंढरपूरला नेलं नाही, ठीक आहे, राजरत्न वारला त्यावेळेस तुम्ही मला सोडून गेला, ठीक आहे, त्यावेळेस रमेश वारला, इंदू वारली त्यावेळेस तुम्ही माझ्या बरोबर नव्हता, ठीक आहे, त्यावेळेस तुमची सावतराई जिजाई वारली, तुमचे भाऊ आनंदराज वारले त्यावेळेस तुम्ही माझ्या बरोबर नव्हता.
ठीक आहे, तुमचे वडील सुभेदार वारले त्यावेळेस सुद्धा तुम्ही माझ्यासमोर बरोबर नव्हता. तुम्ही म्हणता ना की आयुष्यामध्ये मी तुला काय दिलं नाही, सुख दिलं नाही, समाधान दिलं नाही, आनंद दिला नाही, साडी दिली नाही, पंढरपूरला फिरायला गेलं नाही, तुम्ही माझ्यासाठी काहीच केलं नाही असं म्हणताय ना. पण बाबासाहेब, ज्या वेळेस मी या जगातून निघून चालले त्या वेळेस जगातल्या सर्वात मोठ्या विद्वानाच्या डोक्यावर, जगातल्या सर्वात मोठ्या विद्वानाच्या मांडीवरती माझं डोकं आहे. बाबासाहेब, काय कमी आहे? कशामध्ये समाधान आहे? ना साडी, ना आनंद, ना सुख, ना समाधान, काहीच नाही. समाधान कशात आहे? जगातल्या सर्वात मोठ्या विद्वानाच्या मांडीवरती डोकं आहे, याच्यामध्ये समाधान आहे म्हणतायत रमाई. आणि पुन्हा एक रमाईचा हात बाबासाहेबांच्या डोळ्या पुसण्यासाठी बाबासाहेबांच्या गालाकडे चालला होता, परंतु अर्ध्यातूनच हात कोसळला आणि रमाईने बाबासाहेबांचा अखेरचा निरोप घेतला. अखेरचा निरोप घेतला. बाबासाहेब धाय मोकलून रडायला लागले. बाबासाहेबांना आयुष्यातला सर्वात मोठा धक्का बसला होता. ना राजरत्नाचा बसला होता, ना रमेशचा, ना इंदूचा, ना आनंदरावचा, ना गंगाधरचा, ना सुभेदारांचा, परंतु जगामध्ये ज्या महिलेनं, ज्या पत्नीनं मला विद्वान बनवलं, जिनं गौऱ्या विकून मला शिकवलं, ती माझी पत्नी आज मला सोडून चालली आहे. ती पत्नी आज मला सोडून गेलेली आहे. बाबासाहेबांना प्रचंड मोठं दुःख झालं. बाबासाहेबांच्या काळजाला धक्का बसला, चर्र झालं. बाबासाहेब मोठमोठ्याने रडू लागले. आणि शेवटी रमाईंचा त्या दिवशी अंतविधी करण्यात आला. परंतु अंतविधी केला म्हणजे बाबासाहेबांचं दुःख संपलं असं होत नव्हतं. बाबासाहेबांचं दुःख संपलं असं होत नव्हतं. रमाई गेल्यानंतर बाबासाहेब कित्येक दिवस स्वतःला त्या राजगृहामध्ये कोंडून घेत होते. स्वतःला बाबासाहेब कोंडून घ्यायचे आणि आतमध्ये मोठमोठ्याने रडायचे. रस्त्याने जाणारी माणसं दरवाजा वाजवायचे आणि बाबासाहेबांना म्हणायची, बाबासाहेब दार उघडा हो, तुम्ही अन्न खा, थोडं तरी जेवण करा. कित्येक दिवस बाबासाहेब त्या घरातून बाहेर येत नव्हते. कित्येक दिवस स्वतःला कोंडून घेत होते. आयुष्यातलं सर्वात मोठं दुःख झालं. बाबासाहेब जे काही होते ते माता रमाईमुळे होते. आणि ज्या मातेनं त्याग दिला, बलिदान दिलं, समर्पण दिलं, त्या मातेचं दुःख बाबासाहेब विसरू शकत नव्हते.
बाबासाहेबांनी रमाईचं नाव इतिहासामध्ये अजरामर केलं, इतिहासामध्ये अजरामर केलं. 1940 ला बाबासाहेबांनी एक पुस्तक लिहिलं. 27 मे 1935 ला रमाई वारल्या. 1940 ला बाबासाहेबांनी एक पुस्तक लिहिलं, थॉट्स ऑफ पाकिस्तान. त्या पुस्तकाचं नाव आहे थॉट्स ऑफ पाकिस्तान. आणि त्या पुस्तकाच्या पहिल्या पेजवरती बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, हे पुस्तक मी माझ्या रामूला समर्पित करतो. जगामध्ये वाचलं जातं ते पुस्तक थॉट्स ऑफ पाकिस्तान, परंतु ज्या वेळेस जगातली लोक त्या पुस्तकाचं पहिलं पेज उघडतात, पहिल्या पेजवरती माता रमाईचं नाव दिसतं. बाबासाहेबांनी रमाईला एवढं मोठं स्थान दिलं जीवनात. त्या पेजवरती त्यांनी लिहिलेलं आहे, माझ्या रमाईने काय केलं, ती किती शीलवान होती, ती किती चारित्र्यवान होती, पहिल्याच पेजवरती बाबासाहेबांनी लिहिलं. आज जर तुम्हाला हक्क अधिकार काय मिळले असतील, जर तुम्ही आज असे महिला दिन साजरे करत असाल, त्याच्या पाठीमागं बाबासाहेब असं आहे का असं आम्ही म्हणतो. परंतु मागची रमाई, बाबासाहेबांची रामू आम्हाला कधीच दिसत नाहीये. जर बाबासाहेबांनी हे सगळं आम्हाला दिलं असेल तर त्याच्यासाठी जो कष्टाचा एक एक रक्ताचा एक एक थेंब माता रमाईनं स्वतःमधला जाळलेला आहे, घालवलेला आहे. प्रत्येक मृत्यू डोळ्यासमोर घालवलेला आहे. प्रत्येक मृत्यू समोर होत असताना खरं तर या जगामध्ये जेवढे काय विद्वान आहेत, ज्यांना काय आम्ही महापुरुष महामाता मानतो, जगातले म्हणतो मी, भारतातले नाही, यांच्यापैकी कुणाच्याच नजरेसमोर डोळ्यासमोर घरातले एवढे नातेवाईक, घरातले एवढे पोटचे गोळे, घरातले स्वतः जन्म.
धन्यवाद काकासाहेब. खरं तर सगळेजण भरभरून आलेले आहेत, कारण एवढं सुंदर तुम्ही रमाई बरोबर बाकीचं तुम्ही सुद्धा भरपूर आम्हाला सांगितलेलं आहे. मला माझ्या माता भगिनींना एवढं सांगायचं आहे, काकासाहेबांच्या आज वाणीतून आपण जे ऐकलं ते खरंच म्हणजे हृदयाला भिडणार होतं. आणखीन रमाई आम्हाला ऐकायची होती. तुम्ही 3-4 प्रसंग अतिशय चांगले सांगितले. आणखीन पुढच्या वेळेस योग आला तर नक्की असाल आणि तुम्ही सांगा. बापू.
सुनील उर्फ काकासाहेबांनी अतिशय छानरित्या या ठिकाणी रमाईला हृदयस्पर्शी जे आपल्या पुढे मांडलेलं आहे, आपण तर रडणार, पण या ठिकाणी पुरुष म्हणून आमच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलं. एवढी छान या ठिकाणी रमाई आपण सांगितली, ज्या मातेनं आयुष्यामध्ये बाबासाहेबांच्या या ठिकाणी कर्तृत्वाला एवढी मोठी साथ दिली, म्हणून बाबासाहेब जगविख्यात जगविद्वान झाले. जी रमाईच नसती तर बाबासाहेब या ठिकाणी नसते, ही परिस्थिती आज खऱ्या अर्थानं झाली असती. म्हणून ज्या मातेनं रमाईनं आयुष्यामध्ये जे कष्ट घेतलेलं आहे त्याचा त्याग, जी असीम बाबासाहेबांची असणारी जी श्रद्धा आहे, भक्ती आहे, ती आपल्या आयुष्यामध्ये या ठिकाणी त्यांनी आपल्या कर्तृत्वानं या ठिकाणी साथ देऊन बाबासाहेबांना पुढे घेऊन जाण्याची प्रेरणा या ठिकाणी रमाईने दिली आणि म्हणूनच बाबासाहेब जगविख्यात आणि जगविद्वान झालेले आहेत. ज्या बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं शिक्षण घेत असताना ज्या राजे या ठिकाणी शाहू राजांच्या बरोबर या ठिकाणी जे सयाजी राजे होते की ज्यांनी आपल्या संसारातून या ठिकाणी स्कॉलरशिप देऊन बाबासाहेबांना परदेशात शिकायला पाठवलं, त्यांचा सुद्धा जन्मोत्सव आज आहे, त्यांची सुद्धा जयंती आहे. आपण या ठिकाणी जसं सावित्रीबाईंची आणि शाक्तवीर संभाजी राजांची स्मृती दिन केला, त्याचबरोबर राजे सयाजी राजांचे सुद्धा आज जन्मोत्सव सोहळा आहे आणि तोही पण या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या राजांना सुद्धा आपण या ठिकाणी अभिवादन केलं पाहिजे. या पुढच्या काळामध्ये काकासाहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीच्या या ठिकाणी भूमिकेच्या भावनेतून या ठिकाणी रमाई आणि सगळे महापुरुष जे आपल्या अंतःकरणातून कर्तव्य भावनेतून कर्तृत्वानं ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलेल्या या ठिकाणी कामानं आणि त्याच्या कर्तृत्वानं आज आपल्याला हक्क आणि अधिकार मिळत आहेत, न्याय मिळतोय, आपण सन्मान स्वाभिमान मिळतोय, आपण त्याच्या बाबतीतनं या ठिकाणी तेवढ्या ताकदीनं आज समाज जीवनामध्ये या ठिकाणी उभा राहतोय. त्याच्या पाठीमागं या सर्व महापुरुषांची कर्तृत्व आणि कर्तृत्ववान आहे हे काकासाहेबांनी आपल्या या ठिकाणी असणाऱ्या वाणीतून आपल्याला सांगितलेलं आहे. या पूर्णपणे सहभाग असतो त्या या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक सहकार्य या ठिकाणी अध्यक्षा येसाबाई बनसोडे, त्याचबरोबर पाहू आहे आणि असंख्य या ठिकाणी ज्या महिला ज्या कर्तृत्वानं मोठ्या ताकदीनं या लढ्यामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत त्या सर्व या ठिकाणी पहिल्यापासून शेवटपर्यंत आणि गरिबांच्या व्यथा शासन दरबारी मांडून खऱ्या अर्थानं त्यांना जेव्हा न्याय दिला जातोय त्या न्याय प्रक्रियेमध्ये ज्यांचा नेहमी या ठिकाणी सिंहाचा वाटा असतोय, आपल्या पै पै पैशातून गरिबीतून कष्टातून या ठिकाणी उभा राहून प्रतिकूल परिस्थितीवर मात करून खऱ्या अर्थानं जे अहोरात्रपणे या ठिकाणी कष्ट घेतात आणि काम करतात ते सन्माननीय आमचे मित्र बहुजन क्रांती न्यूजचे संपादक आदरणीय हमीदभाईजी बागवान यांचं या ठिकाणी मनापासून अंतःकरणपूर्वक या ठिकाणी आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी सर्व समावेशक सर्व आलेल्या माता भगिनींचा या ठिकाणी मनापासून अंतःकरणपूर्वक या ठिकाणी सर्वांचा आभार मानतो आणि अल्पकाळ घेऊन आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. सर्वांनी.
आपल्या सर्व बहुजनाचे आवडते चॅनल bahujan kranti news Sangola.